गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर अ, मी म्हणजे माझं तुम्हाला तर माहिती आहे, अल्बम सॉन्गची तयारी चाललेली आहे आणि आपण दुसरा सिंगर बघितलेला आहे अल्बम सॉन्गसाठी आणि त्यासाठी मी जाणार आहे पुण्याला. तर अ, पुण्यामध्ये मला वाटते थोडे कपडे महाग भेटतात, त्यामुळं मी आलेले आहे आंबेजोगाईमध्ये आपल्या आर्नवी कलेक्शनमध्ये. तर मी बघा, माझं आहे मराठी गाणं, तर त्या गाण्यासाठी हे बघा असा ड्रेस मी सिलेक्ट केलेला आहे. तर अ, इथं खूप छान कपडे मिळतात असं मला कळालं होतं, त्यामुळं मी इथं आले होते. आणि हा बघा, हा घागरा आहे, खूप सुंदर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकताय किती ह्याची म्हणजे हा बनवलाय कसा, शिवलाय कसा आणि उन्हामध्ये जर तुम्ही गेलात तर हा घागरा खूप चमक मारणार आहे. आणि मला तर हा घागरा खूप आवडला. आणि हो का, याचं ब्लाऊज पण खूप म्हणजे खूप ट्रस्टेडचे ट्रस्टेड पेज आहे आणि ही त्याची ओढणी आहे, बघू शकताय. हे सावलीमध्ये एवढी चमक मारते म्हणल्यावर बाहेर गेल्यास किती चमकदार घागरा दिसणार आहे. जसं काय की म्हणजे हिरोनीचा लुक येईल, जसं मला आलता. मी एक त्याच्यावरती फोटो काढलेला आहे, मी थंबनेलवरती लावल, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर असे छान छान घागरा, जीन्स, साड्या, म्हणजे तुम्हाला कुठलाही कुठलाही ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही आर्नवी कलेक्शनला एकदा नक्कीच विजिट करा. तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे कपडे इथं मिळून जातील. तर बघू शकताय, आता मी प्रमोशन केलं आहे आणि फ्रीमध्ये केलं आहे प्रमोशन. मी एक पण रुपया घेतलेला नाही. आता ज्याची त्याची मर्जी असती, काही मानधन द्यायचं आहे का नाही, पण मी एक रुपया पण न घेता केलेला आहे. पहिल्यांदा प्रमोशन आलं होतं मला. तर आता ही आहे मंडी बाजार. मंडी बाजारातून आता मी जात आहे अं, काय म्हणतात, पाणीपुरी खायला आणि पाणी प्यायला. तर मला खूप ताण लागलेली आहे आणि म्हणलं चला आता पाणी ते पिऊन घ्यावं. आणि मला असंच पोरांकडं जायचे भेटायला. हे बघा, पिशवी ढाळे पण घेऊन आले. मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून सकाळपासून व्हिडिओ बनवलेला नाही मी, काय नाही. हे बघा, इथं घर संसार किती सुंदर रचलेला आहे, बघू शकता. आणि हे आपलं योगेश्वरी मंदिर आलं आहे आता जवळ. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तिथं मग मी व्हिडिओ बनवणार आहे. गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर अ, मी म्हणजे माझं तुम्हाला तर माहिती आहे, अल्बम सॉन्गची तयारी चाललेली आहे आणि आपण दुसरा सिंगर बघितलेला आहे अल्बम सॉन्गसाठी आणि त्यासाठी मी जाणार आहे पुण्याला. तर अ, पुण्यामध्ये मला वाटते थोडे कपडे महाग भेटतात, त्यामुळं मी आलेले आहे आंबेजोगाईमध्ये आपल्या आर्नवी कलेक्शनमध्ये. तर मी बघा, माझं आहे मराठी गाणं, तर त्या गाण्यासाठी हे बघा असा ड्रेस मी सिलेक्ट केलेला आहे. तर इथं खूप छान कपडे मिळतात असं मला कळालं होतं, त्यामुळं मी इथं आले होते. आणि हा बघा, हा घागरा आहे, खूप सुंदर आहे आणि हा त्याचा ब्लाऊज आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. बघू शकताय किती ह्याची म्हणजे हा बनवलाय कसा, शिवलाय कसा. आणि उन्हामध्ये जर तुम्ही गेलात तर हा घागरा खूप चमक मारणार आहे. आणि मला तर हा घागरा खूप आवडला. आणि हो का, याचं ब्लाऊज पण खूप म्हणजे खूप ट्रस्टेडचे ट्रस्टेड पेज आहे. आणि ही त्याची ओढणी आहे, बघू शकताय. हे सावलीमध्ये एवढी चमक मारते म्हणल्यावर बाहेर गेल्यास किती चमकदार घागरा दिसणार आहे. जसं काय की म्हणजे हिरोनीचा लुक येईल, जसं मला आलता. मी एक त्याच्यावरती फोटो काढलेला आहे, मी थंबनेलवरती लावल, तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर असे छान छान घागरा, जीन्स, साड्या, म्हणजे तुम्हाला कुठलाही कुठलाही ड्रेस घ्यायचा असेल तर तुम्ही आर्नवी कलेक्शनला एकदा नक्कीच विजिट करा. तुम्हाला सगळ्या क्वालिटीचे कपडे इथं मिळून जातील. तर बघू शकताय, आता मी प्रमोशन केलं आहे आणि फ्रीमध्ये केलं आहे प्रमोशन. मी एक पण रुपया घेतलेला नाही. आता ज्याची त्याची मर्जी असती, काही मानधन द्यायचं आहे का नाही, पण मी एक रुपया पण न घेता केलेला आहे. पहिल्यांदा प्रमोशन आलं होतं मला. तर आता ही आहे मंडी बाजार. मंडी बाजारातून आता मी जात आहे काय म्हणतात पाणीपुरी खायला आणि पाणी प्यायला. तर मला खूप ताण लागलेली आहे आणि म्हणलं चला आता पाणी ते पिऊन घ्यावं. आणि मला असंच पोरांकडे जायचे भेटायला. हे बघा, पिशवी ढाळे पण घेऊन आले. मोबाईलला चार्जिंग नव्हती म्हणून सकाळपासून व्हिडिओ बनवलेला नाही मी, काय नाही. हे बघा, इथं घर संसार किती सुंदर रचलेला आहे, बघू शकताय. आणि हे आपलं योगेश्वरी मंदिर आलंय आता जवळ. पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, तिथं मग मी व्हिडिओ बनवणार आहे. गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात? आय नाही, हे सगळं बोलायची काही गरज नाही, कालच बोलले, कारण हा व्हिडिओ कालच्या व्हिडिओपासून सुरुवात करायची. हे बघा, सकाळ सकाळी आई इकडं स्वयंपाक करते, भाकरी करते, चपात्या, भाजी तिकडं करून ठेवली. आज आम्हाला जायचे शेतामध्ये ज्वारी उपटायला. तर इकडं बघा, सकाळचे वाजले दहा, नऊ साडेनऊ वाजले असते आणि असं एवढं ऊन पडलंय सकाळ सकाळ. आणि हे बघा इकडं हे मांजरं कसे उड्या मारायले तिकडं या जाळीमध्ये, दिसत नाही.
हे बघू शकताय, सकाळ सकाळी जनावर गुळी खायलेत, बुसकट खायलेत. ही माय लेकरं खायलेत बघा. ही एकटीच खातीये. तिकडं ती ठेंगणं बाळ बसलंय, तिची आई मक्का खाती बघा. ह्या गाईला तर काय टोपल्यातच ठेवलंय बुसकट. ही आमची लाडाची गाय आहे, लाडाची. हे बघा. आणि त्यो हा पण एकटाच आहे लाडाचा. ऐकर. आता मी चालले कपडे धुवायला. आता इतक्या लांब घरापासून यावं लागतंय कपडे धुवायला. इथं आमचा दगड आहे. आता मी इथं कपडे धुणार आहे. काळं कापर दिसतंय. ऊन पडलंय त्यामुळे व्यवस्थित दिसत. तर फ्रेंड, कपडे धुवण्यासाठी आणलेले आहेत, पण अजून कपडे धुले नाहीत. थोडा म्हणलं एक व्हिडिओ शूट करावं तर बसून आणि नंतर कपडे धुवायला चालू करावं. तर आज व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की त्या दिवशी आईचं आणि माझं भांडण झालं, पैशावरनं झालं. आता भांडणं काय हो का कुणाच्या बी घरामध्ये होत असते, भांड्याला भांडं लागतच असते. असं नाही की कुणाच्या घरात भांडण होत नाही आणि सगळे बिना भांडणाचेच, असं बोलताय तुम्ही लोक. आता मला कमेंट काय काय आल्या, मी त्या दिवशी पण बोलले आणि आज पण बोलते की तू कसले पण व्हिडिओ काढते, लोकांसारखे तर काढत नाही, शॉर्ट कपडे घालून, ते स्लिप घालून, ते हाफ बाह्याचे ड्रेस घालून. माझा फुल म्हणजे फुल अंगभर कपडे असतात आणि साधा सिंपल लुक असतो आणि व्हिडिओ बनवते. हां, थोडी इन्स्टाला व्हायरल झाले, काही लोक माझे फॅन आहेत, माझे चाहते आहेत, ते माझ्यासोबत व्हिडिओ बनवतात, मला भेटायला येतात किंवा मला बोलवतात. त्याच्यामध्ये काय वाईट केलं असं आहे का? शेवटी तुम्ही ह्याच्यामध्ये काय इज्जत चालली तुम्ही सांगा. आता जसं किती म्हणजे नाव घ्यायसारखं तर नाही, किती किती असे व्हिडिओ आहेत की की हाफ शॉर्ट कपडे, इथं गुडघ्यापर्यंत कपडे घालून मुली व्हिडिओ बनवतात, बाया लेडीज व्हिडिओ बनवतात. मी फक्त जीन्स वापरते, ती पण बाहेर गेल्यावर, इथं नाही. आणि ड्रेस पण एवढा रेग्युलर वापरत नाही, साडी असते. तरी तुम्ही लोक मला म्हणताय की शेवटी इज्जतीचा प्रश्न आहे, तू कसले पण व्हिडिओ बनवती म्हणून तुझे आईबाप तुला नीट बोलत नाही. व्हिडिओचा आणि त्यांचा माझा काही संबंध नाही. आमचे फक्त पैशामुळं भांडण झालं होतं आणि माझ्या घरच्यांना माहिती आहे मी व्हिडिओ बनवाय जाते, मी किती इमानदार आहे माझ्या घरच्यांना माहिती आहे. तुमच्या तुम्ही तुमचा बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा आहे, त्यामुळे तुम्ही तसा विचार करताय, तर बिंदास करा, मला काही फरक पडत नाही. पण सांगायचा मुद्दा एकच आहे की बाबा माझे आईबाप मला व्हिडिओ काढते म्हणून बिलकुलच काही बोलत नाहीत.
ठीक आहे. आता आई भांडणामध्ये राग राग म्हणले असून जर तसं असतं तर मी व्हिडिओ काढलेच नसते. असं थोडंच आहे, घरातले माणसं टोकतात आपल्याला व्हिडिओ काढण्याबद्दल आणि आपण त्यांच्या विरोधात जाऊन काढतो, असं थोडीच आहे, असं नाही आहेच. त्यामुळं व्हिडिओ काढायला मी बिंदास काढू शकते, मला फुल परवानगी आहे आणि मी फक्त व्हिडिओच काढते. आता एवढे मोठे मोठे कलाकार आहेत, जुने होऊन गेलेत, आता नवीन बी आहेत, कोण बी कोणासोबत व्हिडिओ काढते. मनोरंजनासाठी मी व्हिडिओ काढते आणि तुम्ही लोक माझ्याकडे चुकीचे बोटं उचलता. मला वाटलंच होतं मी नुसता व्हिडिओ काढला तर मी चुकीचे आहे. ह्याच्यापेक्षा बत्तर व्हिडिओ आहेत सोशल मीडियाला, त्या त्या गोष्टी तुम्हाला दिसत नाहीत का? आणि चांगल्या व्हिडिओला तुम्ही नावं ठेवताय. माझ्यापेक्षा तर मग सगळे साधे सरळ कुणाचीच व्हिडिओ नसते आणि साधी सरळ मुलगी नसेल माझ्यासारखी. सगळे घमंडी ॲटिट्यूडवाले आणि घाण घाण कमेंट करणारे, सग घाण घाण कपडे घालणारे. तसं तर मी करत नाही, पण मला पण कुठंतरी वाटतं आपण नवीन काहीतरी दाखवावं, आपलं पण यूट्यूब व्हायरल व्हावं, ह्यासाठी मी व्हिडिओ बनवते. हे ना की ह्याच्यासाठी नाही बनवत की माझी कुठंतरी इज्जत जाईन आणि मला माझ्या मायबापाची इज्जत जा घालवायची. त्यांची इज्जत घालवून काय मला काही भेटणार आहे का? सो असो, हा झाला तुमचा कमेंटचा प्रश्न. ठीक आहे, झालं तुमचं क्लिअर झाला विषय. क्लिअर नसला झाला तर परत एकदा कमेंट करा, परत एकदा त्या विषयावर व्हिडिओ बनवते मी. तर आता काल मी गेलते आंबेजोगाईला, माझी मुलं मी हॉस्टेलला टाकलेत शाळेमध्ये. आता त्यांच्यापाशी मला व्हिडिओ काढता येत नाही आणि तिथं बिलकुल अलाउड पण नाही व्हिडिओ बनवायला, त्यास त्यामुळं मी व्हिडिओ नाही काढला किंवा मला दाखवता पण येत नाही मी किती खर्च केला किंवा मी त्यांना किती खायला प्यायला दिलं किंवा मी त्यांना कसं कसं करते, काय आवडतं काय नाही, हे सगळं घरी दाखवू शकत होते, तिथं नाही दाखवू शकत मी. त्यामुळं मला व्हिडिओ नाही काढता आला. तर अल्बम सॉन्ग बनवायची खूप इच्छा आहे माझी, काही ना काही करून मी अल्बम सॉन्ग बनवणारच आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करत जावा, एवढंच म्हणणं आहे माझं. आणि मी तशी मुलगी नाही आहे जे तुम्ही समजतात. एका बाईनं का माणसानं कमेंट केली, मी नाही त्यातली आणि कडीला वाचली, बरोबर आहे. तुम्ही पण काय धुतल्या तांदळाचे नाही आहेत. आता मी स म्हणाय गेले तुम्हाला की मी तसं काही करत नाही, फक्त व्हिडिओ बनवते, तर तुम्हाला ह्या गोष्टीचा विश्वासही बसणार नाही. तरी पण मी सांगते, फक्त मनोरंजनासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. ते सगळे माझ्या भावाबंधासारखी माणसं आहेत, तर कुणीही काही वेगळा अर्थ माझ्या काढू नका व्हिडिओचा, प्लीज. एवढंच म्हणणं आहे माझं. मी मनोरंजनासाठी व्हिडिओ बनवते. आणि दुसरी गोष्ट, मी नाही त्यातली कडीला वाचली जे म्हणणार आहेत ना, त्यांना मी एकच सांगते की तुम्ही काही लय धुतल्या तांदळासारखे नाही आहेत जे समोरच्या व्यक्तीला अशा कमेंट करून ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करताय. ते चुकीचे विचार आहेत आणि मी नाहीच त्यातली, कडी लावायची गरज बी नाही आतली. ठीक आहे.
हा झाला तुमच्या कमेंटचा विषय. आणि आता मी काय बोलत होते की हां, पोरांचा विषय. आणि मी घागरा, तो जो तुम्हाला आता घागरा दाखवला आहे, माझे इथले जवळपासचे फॉलोअर सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी मी कोणाचं बी चांगलं कराय बघ बघते. त्या दुकानदाराने मला एकही रुपया दिला नाही, तरी पण मी प्रमोशन करून आले. कारण मला ना माझ्याकडं आहे म्हणून मी त्याच्यावर घमंड नाही करीत आहे ना. कुणाचं तरी आपल्यामुळं जर चार पैशाचा धंदा वाढत असेल तर आपण करायला काय हरकत आहे, ह्या हेतूनं मी करते. माझ्यासारखी साधी आणि सभ्य मुलगी कोणीच नसेल. तर मी प्रमोशन करून दिलं आहे आणि तो घागरा मी सिलेक्ट केला होता, पण माझ्याकडे एवढे पैसे अवेलेबल नव्हते, त्यामुळं मी तो घागरा कॅन्सल केला. मला तर खूपच आवडला होता. आता पुण्याला जाणार आहे, पुण्याला जॉब पण बघितलेला आहे, पुण्याला गेल्यावर घेईन म्हणलं. आता मुळचंद मॉल प्रसिद्ध आहे पुण्यामध्ये, तर मुळचंद मॉलमध्ये मी नक्की शॉपिंग करणार आहे. आणि माझा बर्थडे पण आलेला आहे वीस फेब्रुवारीला, तर बर्थडेसाठी पण काहीतरी नवीन घ्यावा म्हणायला लागले मी आता. तर कसं आहे ना, आयुष्यात खूप स्ट्रगल आहे. आता मला डिप्रेशनचा आजार झाला त्या स्ट्रगलमुळं, ह्या सगळ्या छाडछीडमुळं, घरच्या टेन्शनमुळं, आर्थिक अडचणीमुळं. तर मी आता गोळ्या खाते आणि तज्ज्ञ डॉक्टरकडे उपचार केले तर मला खूप छान वाटते. आणि बघू शकते माझा चेहरा पण एकदम मस्त झाला आहे, ग्लो ग्लो आला आहे. आणि माझी स्किन ऑइली होती ते स्किन पण छान झाली आणि डोळ्याचं खालचं काळं ते पण निघून गेलं आहे आणि माझा चेहरा खूप सुंदर दिसत आहे. आता बघू शकताय, साधा जरी व्हिडिओ काढला तरी खूप छान लुक दिसायला लागला आहे माझा. तर चला आणखीन एक प्रश्न विचारते, मा मी अल्बम सॉन्गसाठी माझा लुक योग्य आहे का नाही मला कमेंट करून सांगा. कारण मी पार्लरमध्ये जाऊन फेशियल करणार नाही किंवा काहीच करणार नाही आहे मी. मी हाय आहे आहे असा चेहरा मी दाखवणार आहे. आणि मला अल्बम सॉन्ग एकदा बनवायचे, तर सगळ्यांनी माझ्या गाण्याला सपोर्ट करा, लाईक शेअर नक्की करा. आवडल्यास आणि नक्की आवडेल तुम्हाला ह्याची हेच आशा करते मी. कारण भविष्यात माणसानं काही ना काही नवीन केलं पाहिजे. आले सोशल मीडियावर तर म्हणलं चला आपण पण करावं. जास्त काय नाही पण एक अल्बम सॉन्ग करायची इच्छा आहे, तेवढंच करणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं तर लाईक शेअर नक्की कमेंट करा.